राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मला वाटलं नव्हतं की पहिल्यांदाच केलेल्या मसाल्याच्या शेवगाच्या शेंगा घरात सगळ्यांना इतक्या आवडतील की परत परत तेच बनवायला सांगतील. आता आमटी आणि शेंगांचं पिठलं नको, फक्त मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगाच कर. तर ह्या मसाल्याच्या शेंगा मी थोडाफार बदल करून माझी स्वतःची नाविन्यपूर्ण रेसिपी केलेली आहे. घरात सगळ्यांना आवडली, तुम्हीसुद्धा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चटपटीत मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्यांना साधारण अशा प्रकारे दोन इंच लांबीमध्ये मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपल्याला यांच्या शिरा काढून घ्यायच्या आहे. तर आपल्याला सगळ्या शिरा नाही काढायच्या आहे, कारण की शेंगा काय शिजल्यानंतर एकदम मऊ होतात आणि मग त्या खाताना चांगल्या लागत नाही, कारण की या सालांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पोषक तत्व असतात. त्यामुळे आपल्याला थोड्या शिरा काढायच्या, सगळ्या शिरा काढायच्या नाही आहे. शेंगा मी कट करण्यापूर्वीच धुवून घेतल्या होत्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी आपल्याला इतपत घालायचं आहे की शेंगा छान त्यामध्ये उकळल्या गेल्या पाहिजे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. इथे मी सेंधव मीठचा वापर केलेला आहे. मीठ घातल्यामुळे शेंगांचा रंग तसाच राहतो. आता शेंगा आपल्याला झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं वाफवून घ्यायच्या आहे. साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहे आणि शेंगा आपण पाहू. त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक कुठलीही शेंग आपण एका डिशमध्ये घेऊ आणि अशा प्रकारे आपण सुरी लावू. सुरी आतपर्यंत जात आहे म्हणजे शेंग व्यवस्थित शिजलेली आहे. यापेक्षा आपल्याला शेंगा जास्त शिजवायच्या नाही आहे. आता ह्या शिजलेल्या शेंगा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जे हे उरलेलं पाणी आहे हे आपल्याला फेकायचं नाही आहे. तुम्ही याचा वापर सूपमध्ये करू शकता किंवा तुम्ही आमटी करताना हे पाणी त्यामध्ये वापरू शकता. आता शेंगांना फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. तर तेल आपल्याला थोडंसं जास्त लागणार आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, गॅसची फ्लेम आपण लो करू आणि यामध्ये घालूया अर्धा इंच आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे, त्या घालू. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला घालायचे एक एक करून सगळे मसाले. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे ती घालू. साधारण पाऊण चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे ती घालू. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे ते घालू. एक चमचा भाजलेल्या धण्याची पूड घेतलेली आहे ती घालू. हिंग घालू. हिंग खरं म्हणजे आधीच घालायचा होता फोडणीमध्ये. आणि साधारण अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे तो घालू. आता सगळे मसाले आपण साधारण अर्धा ते पाऊण मिनटं तेलामध्ये परतून घेऊ. अर्धा ते पाऊण मिनटं झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया शेंगा. सगळ्या शेंगांना व्यवस्थित मसाला लागायला पाहिजे. अशा प्रकारे आपण मसाल्यामध्ये सगळ्या शेंगा मिक्स करून घेऊ.
शेंगा व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून झालेल्या आहे. आता तुम्हाला जर असं वाटत असणार की शेंगा खूप कोरड्या आहे तर तुम्ही यामध्ये जे आपण पाणी काढून ठेवलेलं आहे त्याच पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. गरजेनुसार ते पाणी घालावे. आता यामध्ये आपण घालूया साधारण एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. हा संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. त्यानंतर इथे मी साधारण अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, ते घालू. त्यामुळे ह्या शेंगांना एक अफलातून चव येते. आणि थोडंसं आपण साधं मीठ घालणार आहोत. मीठ आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, कारण की शेंगा उकळताना सुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता शेंगदाण्याचा कूट आणि शेंगा सगळं व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे आपण एकत्र करून घेऊ. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक मिनटं आपण एक वाफ घेऊन घेऊ. साधारण एक मिनटं झालेला आहे आणि शेंगा आपण पाहू. मस्त खूप छान खुशबू येत आहे. व्यवस्थित पुन्हा आपण वर खाली करून घेऊ. आणि आता यामध्ये आपल्याला घालायची आहे धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित कोथिंबीर शेंगांमध्ये मिक्स करून घेऊ. इथे आपल्या मस्त चमचमीत शेवगाच्या शेंगा बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर असं म्हणतात ना, मेहनत का फल हमेशा मीठा होता है. तर ह्या मसाल्याच्या शेवगाच्या शेंगा घरात सगळ्यांना खूप आवडल्या आणि पुन्हा पुन्हा करत जा असं सगळ्यांनी सांगितलं. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.